माझा प्रभाग संघ खूप तसं मोठा आहे. आमच्यामध्ये सहाशे चौदा गट आहेत, एकवीस ग्रामपंचायत जोडलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्हाला सी I F असेल, आर एफ असेल, परत त्याच्याबरोबर पी जीचे निधी आम्हाला भरपूर आलेले आहेत, परत आर एफ आर एफ आलेला आहे आमच्या प्रत्येक गटांना. आणि हे सगळे जे निधी येतात ह्यामधून आमच्या ज्या प्रभागातल्या ज्या महिला आहेत त्यांना खरंच खूप स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ही उमेद मिळालेली आहे उमेद अभियानामधून. त्यासाठी मी तुमचं खूप म्हणजे आभार मानते त्यासाठी की प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आम्ही काहीतरी केलं पाहिजे, आमचं स्वतःचं काहीतरी झालं पाहिजे. तर ह्या उमेद अभियानाने प्रत्येक महिलेला स्वतःच्या पायावर उभे उभं राहण्याची एक उमेद दिलेली आहे आणि विविध खूप सारे निधी दिलेले आहेत.
तुम्ही आपल्या माईकवर नाही.
त्यामुळे महिला छोटे छोटे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. जसं की पी एम एफ एम चे कर्ज आहेत, त्याच्यामध्ये महिला छोटे म्हणजे घरगुती व्यवसाय असतील, कुरडई पापडी असेल, मसाले असतील, मसाले बनवणे, केक बनवणे, असं अन्न प्रक्रियेच्या आमच्या माझ्या विभागामध्ये खूप सारे कामं चालू आहेत. त्याचबरोबर आर सी टीचे प्रशिक्षण होतात, तर त्या प्रशिक्षणासाठी आपल्याला जे बाहेर खूप पैसे देऊन आपल्याला ही प्रशिक्षण घे घ्यावी लागतात, तर ही सगळी प्रशिक्षणं माझ्या महिलांना खूप म्हणजे अगदी म्हणजे फ्रीमध्ये ही प्रशिक्षण मिळत आहेत. त्यामुळे महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळत आहे. त्याचबरोबर माझ्या जे बँक आता आपण म्हणतो बँक लोन जे आहे, पूर्वी आपल्याला बँकेमध्ये महिलांना कोणी म्हणजे मी तर नेहमी म्हणत असते की महिला ज्या आहेत जॉब करत होत्या किंवा स्वतःचे छोटे मोठे व्यवसाय करत होत्या, पण बँका त्यांना लोनसाठी उभं करत नव्हत्या. पण आता उमेद अभियानामध्ये जोडल्या गेल्यामुळे ह्या प्रत्येक महिलेला बँक आता घरी येतात की जर तुम्ही अभियानामध्ये जोडले तर आमचे कर्ज घ्या. आणि माझा जो प्रभाग आहे त्यामध्ये ह्या वेळेस आठ ते नऊ कोटींचं कर्ज झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमचा एकही गट एन पी ए मध्ये नाहीये.